नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी धीरज अंकुशकर तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, आपले सरकार सेवा पोर्टलच्या माध्यमातून आता जे काही शिक्षण विभागाच्या रिलेटेड सेवा आहेत ते सुद्धा ऑनलाईन तुम्हाला या ठिकाणी देण्यात येत आहे, पुरवण्यात येत आहे. तर यासाठी तुम्ही कुठेही न जाता आता घर बसल्या यासाठी अर्ज करून जे काही सेवा आहे ते प्राप्त करू शकता. एकूण छप्पन जे काही सेवा आहे ते आता जे आहे ते ऑनलाईन करण्यात आलेले आहे. आता यामध्ये कोणकोणत्या सेवांचा समावेश असणार आहे त्याबद्दलची सुद्धा माहिती आपण जाणून घेणार आहोत. अशा पद्धतीची माहिती उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. काय आहे सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. आपले सरकार पोर्टलवरती उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या छप्पन अधिसूचित ऑनलाईन सेवा ज्या आहेत त्या आता उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे. अशा पद्धतीची माहिती मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमांतर्गत उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या वतीने छप्पन अधिसूचित सेवा आपले सरकार पोर्टलवर ऑनलाईन सुरू करण्यात आल्याची माहिती उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. या संदर्भात मंत्रालयामध्ये लोकसेवा हक्क अधिनियमांतर्गत पुरवण्यात येणाऱ्या विद्यापीठांशी संबंधित सेवा आपले सरकार पोर्टलवर ऑनलाईन उपलब्ध करून देण्याबाबत बैठक आयोजित करण्यात आलेली होती आणि त्यावेळी त्यांनी ही माहिती दिलेली आहे. त्यामध्ये काय सांगितलेलं आहे त्यांनी, यावेळी विविध जे काही मान्यवर आहेत ते या जे काही बैठकीला उपस्थित होते. यामध्ये काही दूरदृष्टी प्रणालीद्वारे सुद्धा राज्यातील विविध विद्यापीठाचे कुलगुरू सुद्धा याला जे आहे ते जॉईन होते. तर यामध्ये काय म्हणाले मंत्री महोदय, तर सर्व विद्यापीठांना यामध्ये सर्व विद्यापीठांना व महाविद्यालयांना या सेवा विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी विद्यापीठांच्या संकेतस्थळावर राईट टू सर्व्हिस या टॅबखाली आवश्यक माहिती प्रदर्शित करणं अनिवार्य आहे. म्हणजे उदाहरण जर घेतलं तर संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ आहे, या ठिकाणी तुम्हाला आर टी एसचा एक वेगळा टॅब दिसेल, तिथून तुम्हाला डायरेक्ट रिडायरेक्ट होता येणार आहे. अशा पद्धतीच्या सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. विद्यापीठावर डॅशबोर्डवर आलेल्या अर्जाची पडताळणी करून या सेवा विहित मुदतीत विद्यार्थ्यांना मिळाव्यात, त्याची मुदतसुद्धा असणार आहे, किती दिवसात कोणती सेवा मिळाली पाहिजे या अनुषंगाने कारवाई करावी, अशा पद्धतीच्या सूचना त्या मंत्री महोदय यांनी दिलेल्या आहेत. तंत्रशिक्षण विभागामार्फत छप्पन सेवा ऑनलाईन करण्यात आलेल्या असून यामध्ये वीस सेवा ज्या आहेत ते विद्यापीठाशी संबंधित आहे. या सेवा राज्यातील सुमारे वीस लाख विद्यार्थ्यांना पुरवल्या जाणार आहेत. अशा पद्धतीची माहिती उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी यावेळी दिलेली आहे. आता पुढे काय म्हणाले, प्रत्येक महाविद्यालयामध्ये यासाठी एक पदनिर्देशित अधिकाऱ्याची सुद्धा नियुक्ती करण्यात येणार आहे, म्हणजे जेणेकरून हे जे काही सर्व सुरळीत चाललं पाहिजे, सुरळ सर्व सुरळीत सेवा मिळाल्या पाहिजे विद्यार्थ्यांना. तसेच विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना संकेतस्थळावर मार्गदर्शक सूचनासुद्धा देण्यात आलेल्या आहेत, म्हणजे कशा पद्धतीने त्या वेबसाईटवर अकाउंट ओपन करायचं, गाईडलाईन वगैरे, लॉग इन कसं करायचं त्या संदर्भात. विद्यार्थ्यांनी विद्यापीठांच्या संकेतस्थळावर नोंदणी करणं आवश्यक आहे. तर वेबसाईटवर त्यांना आधी रजिस्ट्रेशन करावं लागेल. यासाठी आपले सरकार संकेतस्थळावर सर्व विद्यापीठांचा डेटा एकाच ठिकाणी दिसेल. यामध्ये अर्ज किती आले, म्हणजे डॅशबोर्ड ज्याला आपण म्हणतो, जसं की आपले सरकार सर्टिफिकेट किती आले, किती अप्रुव्हल केले, किती पेंडिंग आहे तसं.
किती अर्ज प्रलंबित आहे, किती जे आहे ते स्क्रुटनी आहे, किती अर्जावर कारवाई झाली, आतापर्यंत अप्रुव्हल किती झाली, याबाबतची सविस्तर माहिती संकेतस्थळावर दिसणार आहे. याबाबत विद्यापीठांतर्गत अधिकाऱ्यांची कार्यशाळासुद्धा घेण्यात येणार आहे. तर यासाठी त्यांना ट्रेनिंग दिले जाणार आहे, वर्कशॉप घेतलं जाणार आहे आणि त्यानंतर हे सुरू होणार आहे. त्यांनी वर्कशॉप घेण्यात येणार असल्याची त्यांनी त्यावेळी सांगितले. कुलगुरूंनी प्रत्येक आता यामध्ये कंट्रोल ठेवण्यासाठी कुलगुरूंनी प्रत्येक आठवड्यात यांचा आढावा घेणंसुद्धा आवश्यक आहे. म्हणजे हे जे काही बरोबर सुरू आहे की सुरळीत सुरू आहे की नाही त्याचा पाठपुरावा करण्यासाठी कुलगुरूवर जबाबदारी देण्यात आलेली आहे. सर्व विद्यापीठांनी या सेवा लवकरात लवकर सुरू करण्याबाबत तातडीने कारवाई करावी अशासुद्धा सूचना त्यांना देण्यात आलेल्या आहे. प्रत्येक विद्यापीठाने व्यावसायिक शिक्षणाला प्रोत्साहन द्यावे. फेक बोगस प्रमाणपत्रावर आळा घालण्यासाठी विद्यापीठाने ब्लॉक चेन सेवा लवकरात सु लवकर सुरू करावी. यासाठी कोणतेही प्रमाणपत्र मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांना ऑनलाईन सेवा विद्यापीठामार्फत देण्यात येणार आहेत. याची माहिती एस एम एसद्वारे विद्यापीठाने पाठवावी. म्हणजे विद्यार्थ्यांना माहिती असणं गरजेचं आहे की आता हे जी काही सेवा आहे ते ऑनलाईन मिळणार आहे. तर आता यामध्ये यादीसुद्धा मी तुम्हाला दाखवतो कोणकोणते आहेत. तर यामध्ये जे आहे ते पाहू शकता, issue of educational bonafide certificate, त्यानंतर transcript to student who have pass the higher diploma courses, त्यानंतर provisional certificate of line art examination, त्यानंतर provisional certificate of higher art diploma examination, name in certificate of higher arts diploma courses, त्यानंतर reverification of marks in higher art diploma examination, issue of character certificate, transcript to student who have pass B F A degree course, त्यानंतर duplicate certificate of line art examination, त्यानंतर duplicate certificate of higher art diploma examination आणि इश्यू ऑफ आर्टिस्ट सर्टिफिकेट. अशा पद्धतीने या ठिकाणी सेवा दिलेली आहे. त्यानंतर आणखीनसुद्धा आहे, यामध्ये तुम्ही पाहू शकता साईडला, यामध्ये इश्यू आयडेंटिटी कार्डचा इश्यू, यामध्ये issue of no objection certificate for further education, issue of identity card, reverification of rank examination, त्यानंतर correction of name online art examination certificate, correction of name marksheet of higher art diploma courses आणि approval clay model of statue अशा पद्धतीच्या या ठिकाणी विविध सेवा आहेत. त्यानंतर डायरेक्टर ऑफ टेक्निकल education अंतर्गत कोणकोणत्या सेवा आहेत तर डिस्ट्रीब्युशन ऑफ स्कॉलरशिप, त्यानंतर issue of library no due certificate, issue of character certificate, leaving certificate, त्यानंतर duplicate copies of documents, issue of no due certificate, distribution of identity cards, त्यानंतर application for removal of withheld remark from the marks card, म्हणजे मार्कशीटवरून ते जी काही विथहेल्डचं साईन आहे किंवा जी काही स्टॅम्प आहे तो हटवण्यासंदर्भातला आहे. त्यानंतर application for revaluation of marksheet म्हणजे पुनर्मूल्यांकनसाठीचा अर्ज, application for issue of study bonafide certificate, returning of original documents म्हणजे ओरिजिनल डॉक्युमेंट परत मागण्यासाठी अर्ज, त्यानंतर name correction of marks and card अशा पद्धतीच्या डायरेक्टर ऑफ टेक्निकल education च्या सर्व्हिसेस. त्यानंतर टेक्निकल education स्टेट बोर्डच्या कोणत्या आहेत तर इश्यू ऑफ एलिजिबिलिटी सर्टिफिकेट, त्यानंतर करेक्टेड डिप्लोमा मार्क्स कार्ड, त्यानंतर transcript certificate, syllabus certification, revaluation of answer sheet, migration certificate, त्यानंतर corrected diploma certificate, duplicate certificate, issue of duplicate of correction mark, त्यानंतर मार्कशीट आणि मार्कशीटच्या कॉपीज, डुप्लिकेट मार्कशीट आणि मार्कशीटच्या कॉपी अशा पद्धतीच्या टेक्निकल education च्या सुद्धा सर्व्हिसेस आहे महाराष्ट्र स्टेट बोर्डच्या. त्यानंतर युनिव्हर्सिटी रिलेटेड कोणकोणते आहे तर readmission, application for readmission, removal of withheld from the marks card, त्यानंतर photocopy of answer script, त्यानंतर इश्यू ऑफ इलिजिबिलिटी सर्टिफिकेट, त्यानंतर issue of identity card application, removal for non completion of lower exam, त्यानंतर डुप्लिकेट मार्कशीट, त्यानंतर रिटोटलिंग ऑफ मार्क्स, त्यानंतर application for distribution of marks, त्यानंतर distribution of scholarship, revaluation of answer script, issue of consolidated marks card, त्यानंतर ओरिजिनल डॉक्युमेंट्स ॲप्लिकेशन, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मायग्रेशन एलिजिबिलिटी सर्टिफिकेट. त्यानंतर आणखीनसुद्धा यामध्ये बाजूला पाहू शकता application for degree certificate, application for issue of duplicate copies document, syllabus certification, issue of passing certificate म्हणजे ज्याला सनद म्हणतो, डुप्लिकेट मायग्रेशन सर्टिफिकेट आणि डुप्लिकेट डिग्री सर्टिफिकेट आणि शेवटचं आहे कॅरेक्टर सर्टिफिकेट. अशा पद्धतीच्या विविध सर्व्हिसेससाठी तुम्हाला कुठेही न जाता घरबसल्या अप्लाय करता येणार आहे. याची विधि विशिष्ट फीसुद्धा तुम्हाला पे करावी लागेल आणि मुदतीमध्ये याचे टाईम लिमिटसुद्धा असणार आहे, सात दिवस, काही पाच दिवस अशा पद्धतीचं. तर आता येत्या आपल्या चॅ लवकरात आता तुम्हाला लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती या संदर्भातले जे काही व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी तुम्ही चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जे कोणी आपले ओळखीचे मित्र असतील त्यांच्यामध्ये ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया.